आज अर्ज मी भरत आहे संविधान वाचवण्यासाठी आमची ही लढाई आहे त्यांची बॉडी लँग्वेज बघून त्यांना लढायची इच्छा आहे असं वाटत नाही आहे पण लढायचं आहेच आता आम्हाला पहिल्यांदा सावध जाळ्यात टाकायचं आणि मग हलाल करायचं ही भाजपची नीती आहे सर्व मतदार आणि जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे जी हुकुमशाही आहे त्यांना पायउतार व्हावं लागेल माझ्यासमोरचं चिन्ह हे चोरलेलं धनुष्यबाण आहे शिवसेना आजही कोणाची विचारलं की आधी बाळासाहेबांचं नाव येतं आणि नंतर उद्धव ठाकरेंचं नाव येतं मी ही मशाल घराघरात पोहोचवणार नक्कीच गेले अनेक दिवस प्रचार चालू होता आणि आज उमेदवारी अंत उमेदवारी अंत भरताना ज्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी या पक्षात आहे त्यांचा आशीर्वाद घेणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यानंतर ज्या साठी आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढतोय हे संविधान वाचवायचं असेल तर बाबासाहेबांचा आशीर्वाद पाहिजे या दोघांचा आशीर्वाद घेऊन मी मातोश्रीला जाणार आहे आणि तिथून जिल्हाधिकारी कार्यालय समोर रवींद्र वायकर मनाने ते असं वाढत मला असं वाटतं त्यांची आम्ही बघून ते त्या पद्धतीने उतरलेलं असं वाटत नाहीये त्यांच्यावरती सुद्धा प्रेशर आहे प्रेशर होतं कारण ज्या वेळेला त्यांच्यावरती आरोप झाले त्यावेळेला त्यांनी त्यांच्या वक्तव्यानं त्याच गोष्टी सांगितल्या होत्या परंतु असं समोर दुकान येणार त्यांच्याशी आम्हाला लढायचं नाही पक्ष सोडण्यासाठी दबाव आता उमेदवारी घेण्यासाठी थोडीशी आहे असं मला वाटतं भाजपची आणि त्यांच्या पक्षांची पहिल्यांदा सावध हे करायचं झाड टाकायचं आणि नंतर पकडायचं आणि नंतर मग हलाल करायचा अशा पद्धतीचं भोडज वापरणी ही या पक्षाने जी वापरलेली आहे ती लोकशाही करता घातक आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सर्व पक्ष एकत्र आम्ही निवडणूक निवडणुकीचा प्रचार केंद्रीय कशा के, कशा प्रकारे प्रकारे प्रचार मला असं वाटतं की सर्व मतदार सर्व जनता हे उघड्या डोळ्याने बघते आणि यावेळेला मतदानाच्या माध्यमातून योग्य निर्णय जनता घेईल आणि अशा पद्धतीचं जे हुकुमशाही आहे की काय असं जे काही राज्य या ठिकाणी आहे असं वाटतंय त्यांना नक्कीच पाय उतार करायला लागेल ते आज घरी नव्हते हो परंतु बघा कसं असतं वडील म्हणून आणि मुलगा म्हणून एक नातं वेगळं असतं पण राजकीय आम्ही जी विचारधारा जी आम्ही निवडली आहे त्यामुळे राजकीय विचारधारेच्या माध्यमातून त्यांचा आशीर्वाद मला अपेक्षित नाही परंतु वडिलांच्या आणि मुलांच्या नात्यामधनं जर का त्यांच्या काही मनात असेल तर नक्कीच ते त्यांचं मत त्या ठिकाणी मांडतील परंतु विषय असा आहे की त्यांनी निर्णय घेऊन आता बरेच महिने झाले त्यामुळे हा विषय जुना झालेला आहे आता मी फार पुढे निघून गेले तेही फार पुढे निघून गेले तर ही वैचारिक जी लढाई ती समोर कोणी असलं तरी लढणार आहे कोणीवरून चर्चा वगैरे किंवा राजकीय चर्चा तर अशी कुठली झाली काल मुलगा म्हणून आणि राजकारणात वायकर सुद्धा तरी ते नौके होते सगळं शिकून शिकून आले आणि मला असं वाटतं जर का तुमच्या अंगामध्ये जोडून असेल आणि तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर मला असं वाटतं नौका आणि ह्या गोष्टी फार गवण आहेत गेले दहा वर्ष मतदारसंघामध्ये मी काम करतोय या मतदारसंघाची जाण मलाय मतदारसंघा भोषणाची जाण मला आहे आणि नक्कीच त्याचा उपयोग मला या मतदारसंघामध्ये काम करतो घराची परिस्थिती आहे हे पहिलं उदाहरण नाही आज असे असंख्य उदाहरण भारतात असतील महाराष्ट्रात असतील भाऊ भावाच्या विरोधात आहे काका विरोधात आहे तसंच तुमच्याकडे आज वडील आणि मुलगा आहे त्यांच्यामध्ये आहे कशा प्रकारे निवडणुकीचा परिणाम होतो मला असं वाटतं बघा वैचारिक ज्या गोष्टी ज्या असतात वेगवेगळ्या असतात शेवटी अठरा वर्षानंतर मत कुणाला द्यायचं हा अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे त्या पद्धतीने घरातली माणसं कधी वेगवेगळ्या पक्षांना मतदान करत असतील परंतु घरात समोर येत नाही परंतु हे समोर येते कारण आम्ही सर्व सक्रिय दृष्ट्या राजकारणामध्ये आहोत आणि सक्रिय दृष्ट्या राजकारणात असताना असल्यामुळे काही गोष्टींचा निर्णय घ्यायला लागतो तो निर्णय मी घेतलेला माझ्या वडिलांनी घेतलेला किंवा त्यांच्या त्यांच्या घरात त्यांनी घेतला असेल आणि मला असं वाटतं की हे पूर्वी किती व्हायचं आणि आता किती होते हे सुद्धा आपण सर्वांनी बघायला पाहिजे माहिती त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन जर का ते दोघे सांगू शकतील मला याच्याबद्दल काय समोर हो जे चिन्ह आहे ते चोरलेलं धनुष्यबाण आहे आणि नक्कीच भविष्यात तो धनुष्यबाण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच फरक मिळणार याची आम्हाला खात्री आहे आणि आता लोक म्हणजे जसा उद्धव साहेब बोलले की मला जनतेच्या नाल्यावर जायचं आज आम्ही ज्यावेळेला लोकांच्या समोर जातो तेव्हा त्यांना प्रश्न करतो बाबा शिवसेना कोण तर ते बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या नंतर शिवसेना कोणत्या जमताच बोलते उद्धव साहेब आहे माझं एक मत आहे की जर का जनतेला तयार असेल सामान्य वर्ग जनतेला जर असेल तर इलेक्शन कमिशनला कळायलाच पाहिजे पण असं काही टेक्निकल कारणामुळे जरी आमच्या धरण सभा जरी चोरला असेल तर तो भविष्यात आमच्याकडे येईल पण तोपर्यंत ही मशाल घेऊनच आम्ही अंतरत्ना उद्वराकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ही मशाल शिवसेना उद्योग विभाग ठाकरे आणि आमच्या सर्व आघाडीचे पदाधिकारी घराघरापर्यंत पोहोचवतो लोकनायक न्यूज